Hey guys, welcome back to my YouTube channel swati Dhule vlog. So guys, मी चालली आता काकीच्या पाठी शेतावरती. आता मी गावातच आहे अजून, आता गावाच्या बाहेर चालली. गाईज, इथे आंबा बघा किती आलेले आहेत. इथे पोरी इथे शाळेत आहेत. उद्या सरांचा बड्डे आहे, त्यामुळे सजावट करतायत. मागं बाई जेव्हा तालुक्यात नंबर काढले होते तेव्हा मी पण होते, पण आता यावेळी मी नाही आहे. मी चालली आहे काकीसोबत शेणी आणायला. तर आम्ही शेतावर चाललो आहोत काकींच्या. तुम्ही शेत बघू काकीचा, आमचा शेत तुम्ही बघितलेला आहे मागच्या ब्लॉगमध्ये, मागच्या नाही मी ब्लॉग केलं तर आमच्या शेताचं. आता काकींचं शेत आहे बघा. चला माझ डायरेक्ट शेताकडे. काकी, त्या काठ्या कशासाठी घेतल्या? हां बघा, काकीने कोयता पण आणलेला आहे, काड्या घेतल्या आहेत जाल्याला काठ्या.
काट्या इथं भरतील.
काकी काठ्या तोडत आहे जाण्यासाठी चुलीत. नाही तर नाही आम्ही गाईस, ते बघा बाबा पण पाठी पाठी आलेला आहे आमच्या इकडे. बघा मस्त शेत आहे बघा, हिरवगार शेत आहे मस्त. इकडे हिरवी हिरवी झाडे आहेत मस्त. शहरात असे काही पाहायला मिळत नाही. तिकडे बघा बाबा पण आलेला आहे. काकी झाली तिकडे, बघ काय करते काकी. आणि हे बघा का आता अशी जाळीला ठेवत आहे काकी. इथेच ठेवले आहेत काठ्या आम्ही तिकडे. येताना आम्ही घेऊन जाऊ, जाताना कशाला बोज. तो बघा बघता बघता बाबा जवळ आलाय. बाबा इकडे नाला आहे.
राहू दे इथंच, मग येताना बांधित बांधित.
चला मग आता डायरेक्ट शेतावर. गाईस, तर आता आम्ही शेतावर पोहोचलेलो आहोत.
पांढरी करची.
हे बघा याच्या बाजूला इथून आलं आहे. शेताचं कापणीला होईल लवकरच. तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्हाला सबस्क्राईब करायला लागेल, त्यासाठी आधी बघा तुम्ही. इथे भात बघा कसं पिकलेलं आहे.
बरीच चार आहे बाबा.
हे बघा, शेत आहे जवळच, खूपच गवत आहे. तेच काकी बाबाला सांगत होती.
ह्यो रत्ना निसावला, बारीक बातम्या निसावला. रत्नाच निसावला. ह्यो डायट अर्धा निसावला.
मी तिकडून आले होते बैलगाडीमध्ये.
काय ते आहे?
हे बघा.
लागल. या इथं कैराचा फाटा आहे बघ.
आता बघू शेत, म्हणजे काकीला कुठे घेऊन जाते आपल्याला. शेत तर मी बघितलेलं आहे. आता कुठे चाललो आपण? चुली असे वगैरे वगैरे आपण फक्त गावाकडेच बघायला भेटतात. बाबा त्या रस्त्याने गेला. काकी, बाबा कुठे गेला?
गावाला चालेल.
हा.
सण काटे जिवंत राहिलं जरासं जिवंत.
चला मग.
त्या बाजूला फाटीत वाढलेली पण ती हो काढू का, जाऊ का त्या बाजूला? तू इथं थांबशील का?
थांबल.
नाल्यात जायला लागेल गाडी.
काकी चालली त्या साईडला आता.
चल बरोबर, चल. त्या बाजूला गेला असता.
नाही जाईत का?
हा?
नाही जाईत. बाबा आता शेतात उतरलेला आहे. कुठे चालू शेत उतरायचे का झाडाखाली बसायचे? इथं बसायचे.
बाबा त्यांना पाठवून देऊ काय मागच्यान?
या झाडाखाली आता आम्ही थांबलेलो आहोत सावलीत.
अरे देवा, त्यांची
हा पण शेत काकींचाच आहे. काकी, यो पण शेत तुमचाच आहे ना?
हा, यो पण आपलं.
बाबाने सांगितलेला बैलगाडी चालतो ना.
तो एक, तो एक, तो एक. काय बाबा, सोनाल्यांचा कसला भात आहे?
आता आम्ही पुन्हा एकदा घरी चाललो आहोत. आम्ही फक्त शेत बघण्यासाठी आलो होतो शेतात. मग आता घरी चाललो आहोत आम्ही. येता जाताना आता ही फाटी घेऊन जाऊ घरी.
काय फाटी रे? गिळायसारखं. आपलं असतं जमा करून.
गाईज, काकीने मला इथेच थांबवले आहे. काकी फाट्या फाट्या आणायला गेली आहे. हे बघा किती ऊन पडले. खूप तहान लागली आहे मला. पाणी प्यायचं गाईज. असं वाटतं शेतातलं पाणी प्यावं, पण कसं काय पिऊन पाणी. हे बघा, 4 वाजले, 4 पण नाही, 5 वाजायला आले तरी एवढं ऊन आहे. आता सकाळची शाळा असते म्हणून उन्हात न्यायला लागतं, पण 11:30 वाजता, 12 वाजता घरी पोचते मी. गाईज, तुम्ही लाजालूची झाडं कधी बघितलीत का? हे बघा, हल्ली ना, तुम्हाला दाखवते. बघा बघा बघा, दिसतात का तुम्हाला? ही सगळी लाजालूची झाडं तिथे, कारण ही लाजतात. दाखवते बघ, हे बघा, ही अशी मिटकतात, पण ही का नाही मिटकत ते समजत नाही. आमच्या शेतावर अशी खूप मिटकतात पाणी, म्हणजे डायरेक्ट बंद होतं असे. हे बघा, हे बघा, झालं बघा हे. हा. असं थोडंसं टच झालं ना तरी म्हणजे डायरेक्ट बंद होतं. बघा, झाली ना बंद? माझ्या बोटाकडेच लक्ष द्या फक्त तुम्ही. या रोडवरनं आलेली आहे मी, म्हणजे काकीचं अजून फाटे तोडून झालेलं नाही. गाईज, मला आत्ता समजतंय एवढ्या उन्हात राहायचं आणि जाम काय होतं ते. मम्मी पप्पा एवढं कष्ट करून भात पिकवतो एवढ्या उन्हात ना, आपण फक्त फुकटचं खायचं. म्हणलं बघा किती ऊन आहे इथे. आता तर फक्त 4 वाजले, 4 नाही 5, आता फक्त 5 वाजलेत आणि दुपारी 12 वाजता, 1 वाजेपर्यंत मम्मी पप्पा शेतात असतात. त्यांचं काय हाल होत असेल गाईज, विचार करूनच भीती वाटते मला. तर मी तर बेहोश झाले माझं गाईज, जर मी एवढ्या उन्हात थांबले तर. गाईज, काकीचं झालेलं आहे वाटतं, असं दिसतंय मला. मग आता लवकरच आपण घरी जाऊ. बघू, शाळेत शाळेत परदी आहेत, परदी तिच्या मैत्रिणी आहेत. काही शाळा बंद, कारण परदी बघायचं भांडी घासते, म्हणजे शाळा बंद झालेली आहे. आता डायरेक्ट घरी मग. असं तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. चला मग दुसऱ्या ब्लॉगमध्ये भेटू. बाय.